निवडणुकीत कलेक्टरची नेमकी भूमिका काय आहे, एखाद्या निवडणूक प्रक्रियेमध्ये कलेक्टरचं काय काम आहे, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट पी बी जोशी आपल्या सर्वांचं जोशी लीगल टॉक या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आपल्याला माहीतच आहे की इलेक्शन, निवडणुका जवळ आले की आपण ऐकतो कलेक्टरचा आदेश, सरकारी कामांना बंदी, AacharSanhita लागू. पण नेमकं निवडणूक प्रक्रियेमध्ये कलेक्टर कुठल्या अधिकाऱ्याने काम करतो आणि याच्यामध्ये नागरिक त्याचे तसेच उमेदवार व जे इलेक्शन कमिशनचे अधिकारी आहेत यांचे काय हक्क आणि जबाबदाऱ्या आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये अगदी सोप्या भाषेमध्ये समजून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. कलेक्टर कलेक्टर हा जिल्ह्याचा प्रमुख असतो, आपल्याला माहीतच आहे. पण निवडणूक प्रक्रियेमध्ये तो डिस्ट्रिक्ट इलेक्शन ऑफिसर म्हणून कामकाज पाहत असतो मित्रांनो. म्हणजे इथे कलेक्टर सरकारचा नव्हे तर डायरेक्ट निवडणूक आयोगाचा किंवा इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाचा प्रतिनिधी म्हणून काम बघत असतो. आता आपण हे बघू की नेमकं निवडणूक प्रक्रियेमध्ये कलेक्टरचं कुठलं कुठलं काम आहे किंवा कुठल्या कुठल्या निवडणुकीमध्ये कलेक्टर काय काम करतो. आपण आपल्या सर्वांनाच माहीत आहे की लोकसभेची निवडणूक असो किंवा विधानसभेची निवडणूक असो किंवा महापालिकेची निवडणूक असो किंवा ग्रामपंचायतची निवडणूक असली तरीसुद्धा कलेक्टर हा डिस्ट्रिक्ट इलेक्शन ऑफिसर म्हणून काम पाहत असतो. कुठले कुठले कामं पाहतो तो? आता सगळ्यात पहिल्यांदा निवडणूक प्रक्रियेमध्ये मतदारांची यादी तयार करणे हे का हे मुख्य काम आहे त्याच्याकडे. त्याच्यानंतर मतदानाचे जे केंद्र आहेत ते केंद्र निश्चित करणे, त्या केंद्रांवर इलेक्शन ऑफिसर जे अधिकारी आहेत त्यांची नियुक्ती करणे आणि त्यानंतर ई व्ही एम किंवा इतर इलेक्ट्रॉनिक मशीन ज्या मतदानासाठी लागतात त्याचं व्यवस्थापन करणे किंवा त्याचं नियोजन करणे हे निवडणूक प्रक्रियेमध्ये महत्त्वाचे काम आहे. त्यानंतर निवडणूक प्रक्रियेमध्ये आणखीन महत्त्वाचे कुठले कुठले काम आहेत की ज्या ठिकाणी केंद्र आहेत, जिकडे मतदानाचे केंद्र आपण निश्चित केलेले आहेत त्या ठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त ठेवणे, कायदा आणि सुव्यवस्था मेंटेन करणे निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये. तसेच की एकशे चौवेचाळीस जे कलम आहे, ज्या ठिकाणी संवेदनशील एखादं केंद्र आहे जिकडे कुठे दबाव पडू शकतो असं त्याला वाटतंय त्या ठिकाणी कलम एकशे चौवेचाळीस लागू करणे आणि संवेदनशील संवेदनशील क्षेत्रावर नियंत्रण करणे. अशा प्रकारे एका कलेक्टरचं निवडणुकीमध्ये संपूर्ण काम आहे मित्रांनो. आता आपण हे समजून घेऊ AacharSanhita म्हणजे काय. निवडणूक जाहीर झाल्यापासून ते निकाल लागेपर्यंत पूर्ण जी प्रक्रिया आहे त्याला AacharSanhita म्हणतात. पण आचारसंहितेमध्ये कुठल्या कुठल्या गोष्टीवर बंदी आहे मित्रांनो? नवीन सरकारी योजना आचारसंहितेत आपल्याला आणता येत नाही. सरकार सरकारचा जो सरकारला जो आपला सरकारचा पैसा आहे तो निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये वापरता येत नाही. सरकारी वाहनांचा राजकीय कामासाठी वापर करता येत नाही. तसेच कुठलं भूमिपूजन, उद्घाटन अशा कुठल्याही गोष्टी AacharSanhita लागू झाल्यावर करता येत नाही.
कलेक्टरचे एम सी सी अंडर कुठले कुठले अधिकार आहेत? एम सी सी म्हणजे काय मित्रांनो? Model code of conduct. Model code of conduct म्हणजे काय? इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया निवडणूक जाहीर होण्याच्या पूर्वीच एक मॉडेल कोड ऑफ कंडक्ट देत असते की ज्याच्यानुसार उमेदवाराचे हक्क काय आहेत, कलेक्टरची जबाबदारी काय, इलेक्शन अधिकाऱ्याची जबाबदारी काय, ह्या सर्व गोष्टी मॉडेल कोड ऑफ कंडक्टनुसार चालतात. तर कलेक्टरचे मॉडेल कोड ऑफ कंडक्टनुसार कुठले कुठले अधिकार आहेत? कोणी जर का पोस्टर लावत असेल, बॅनर लावत असेल तर ते पोस्टर काढणे, बॅनर काढणे हे कलेक्टरचे अधिकार आहे. कोणी ऐकत नसेल तर त्यांच्यावर एफ आय आर नोंदवण्याचे आदेश देणे, नोटिसा देणे, उमेदवारांना कारणे द्या नोटीस देणे जर उमेदवार ऐकत नसतील तर. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बंधने, म्हणजे अधिकाऱ्यांची जी बदली आहे मित्रांनो, म्हणजे इलेक्शनचे जे केंद्र आहेत त्या ठिकाणी अधिकाऱ्यांची बदली पण करणे. म्हणजे बऱ्याच ठिकाणी आपल्याला माहिती आहे की अधिकारी सुद्धा मॅनेज होतात, त्यामुळे कलेक्टर ऐन प्रसंगी सुद्धा वेगवेगळ्या इलेक्शनच्या केंद्राच्या ठिकाणी असलेल्या अधिकाऱ्यांची आपापसामध्ये बदली करू शकतो. अशा पद्धतीने कलेक्टरचे मॉडेल कोड ऑफ कंडक्टनुसार अधिकार आहेत. आता नागरिकांचे आणि उमेदवारांचे हक्क आणि काय आहेत निवडणूक प्रक्रियेमध्ये हे आपण समजून घेऊया. नागरिकांचे हक्क काय काय आहेत मित्रांनो, की आर्टिकल तीनशे सव्वीस जे आहे त्यानुसार मतदानाचा अधिकार आहे एका नागरिकाला. त्यानंतर आपल्याला माहीतच आहे की मतदान हे निर्भय आणि मुक्तपणे करावं यासाठीचा संपूर्ण हक्क आणि अधिकार एका मतदात्याकडे आहे. आणि तक्रार म्हणजे जर का त्याच्या मतदानाला कोणी बाधा आणत असेल, कोणी जबरदस्ती करत असेल तर त्या ठिकाणी तक्रार करण्याचा सुद्धा त्याला हक्क आहे. तक्रार कुठं कुठं करू शकतो तो? तो कलेक्टरकडं, D E O, district election officer, कलेक्टरकडे तक्रार करू शकतो. तसेच तो आणखीन व्ही व्हिजिल म्हणून, सी व्हिजिल म्हणून एक ॲप आहे, त्या ॲपवर सुद्धा तो करू शकतो किंवा इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाकडे तो तक्रार करू शकतो. आणि आता आता आपण शेवटी हे बघून घेऊ की कलेक्टरनं जर का समजा निवडणूक प्रक्रियेमध्ये काही चुकीची प्रक्रिया जर राबवली असेल तर त्याच्या विरुद्ध आपण कुठे तक्रार करू शकतो उमेदवार म्हणून? तर आपण त्याच्या विरुद्ध तक्रार ही डिस्ट्रिक्ट इलेक्टोरल ऑफिसर असतो स्टेट लेवलला त्याच्याकडेही करू शकतो किंवा इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया याच्याकडेही तक्रार करू शकतो किंवा हायकोर्टमध्ये आपण डायरेक्ट जाऊ शकतो आणि रिट पिटिशन दाखल करू शकतो. आता आपण ह्या सर्व गोष्टी पाहिल्या म्हणजे इलेक्शनमध्ये कलेक्टर हा सरकारचा नव्हे तर निवडणूक आयोगाचा प्रतिनिधी म्हणून काम करत असतो. आणि आपल्याला माहीतच आहे, आपले सर्व हक्क आपल्याला माहीत असतील तर आपल्याला जबाबदाऱ्या आपल्या काय आहेत हे सुद्धा माहीत माहीत पाहिजे. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये आपण अगदी सोप्या भाषेमध्ये निवडणूक प्रक्रियेमध्ये कलेक्टरचे कुठले कुठले हक्क आहेत आणि आपले उमेदवार म्हणून आणि सामान्य नागरिक म्हणून काय हक्क आणि जबाबदाऱ्या आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलं. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आणखीन जर कुठली माहितीवर आपल्याला व्हिडिओ हवा असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहा. धन्यवाद.